नमस्कार मित्रांनो, मी संतोष इंगळे आणि तुम्ही पाहतात Krushi News24. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला digital_ration_card कसं डाउनलोड करायचं आणि RC number कसा मिळवायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये अगदी 2 मिनिटात देणार आहे. आणि जर समजा तुमचे रेशन कार्ड हरवलं असेल किंवा फाटलं असेल तर ते ऑनलाईन पद्धतीने रेशन कार्ड कसं डाउनलोड करायचं याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम गुगलवर येऊन तुम्हाला टाईप करायचं आहे RCM Mahafood, RCMS Mahafood या सरकारच्या वेबसाईटवर जायचं आहे आणि इथं तुम्हाला RCMS हे पहिल्या नंबरची वेबसाईट दिसेल. इथे जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे जाऊन तुम्ही सर्वात प्रथम तुम्हाला इथे 3 डॉटवर क्लिक करून डेस्कटॉप मोडवर घ्यायचं आहे. मी इथं ऑलरेडी डेस्कटॉप मोडवर असल्यामुळे मी आता इथे सर्वात प्रथम तुम्हाला रेशन कार्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. इथे पहा, इथं रेशन कार्ड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि इथे तुम्हाला नो your ration card हे पर्याय दिसेल. यामध्ये आता तुम्हाला इथे कॅपचा फिल करून घ्यायचा आहे. हा कॅपचा इथे फिल करायचा आहे. हे इथे पहा, हा कॅपचा टाकून झाल्याच्या नंतर NS कॅपिटलमध्ये आहे, जसा आहे तसा भरून घ्या. UB आणि व्हेरीफाय या बटनावर क्लिक करा आणि इथे तुम्हाला आता तुमचा RC number टाकून घ्यायचा आहे. आता हे RC number कसा मिळवायचा ते सांगतो. प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही मेरा रेशन हे ॲप डाउनलोड करा. मेरा रेशन हे डाउनलोड करून आता डायरेक्ट ओपन करा. आता मी ऑलरेडी इन्स्टॉल केल्यामुळं आता हे इन्स्टॉल करून झाल्याच्यानंतर तुमच्यासमोर एक असा टॅब ओपन होईल, ज्यामध्ये आता तुम्ही इथे 3 डॉटवर क्लिक करून तुम्ही तुमची भाषा चॉईस करा. आता मी इथं ऑलरेडी मराठी केलेली आहे. आता इथे तुमच्यासमोर 10 ऑप्शन ओपन होतील. त्यामध्ये पहिला क्रमांक आहे नोंदणी, दुसरा लाभ माहिती, जवळील रेशन दुकाने, ONRC, लाभार्थी लेनदेन. आता इथे तुम्हाला या लाभार्थी माहिती या बटनावर क्लिक करायचं आहे. आता तो इथे क्लिक करून तुम्हाला तुमच्या कुटुंबातील कुण्याही एका व्यक्तीचा आधार क्रमांक प्रविष्ट करायचा आहे. आता रेशन क्रमांक इथे दोन पर्याय दिसतील, त्यामध्ये रेशन कार्ड क्रमांक आणि आधार क्रमांक. इथे जाऊन तुम्हाला तुमचा आधार क्रमांक प्रविष्ट करायचा आहे. आणि सबमिट करायचं आहे. सबमिट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर इथे आता तुमचा रेशन कार्ड नंबर दिसून जाईल, म्हणजे SRC number बी त्याला असंही म्हणतात किंवा RC number असंही म्हणतात. ते रेशन कार्ड इथे दिसेल, याला कॉपी करून तुम्ही त्याला पेस्ट करू शकता त्या आता गव्हर्मेंटच्या RCMS वेबसाईटवर जाऊन, आणि तुमच्या कुटुंबातील सगळ्यांची नावे इथे दाखवले जातील. आता तुम्ही इथून हे कॉपी करून डायरेक्ट पेस्ट करू शकतात. जो आधार नंबर आता घेतलेला आहे तो आता पेस्ट करून इथं व्ह्यू रिपोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक नवीन टॅब ओपन होईल, ज्यामध्ये इथं ऑप्शन दाखवलं जात आहे व्ह्यू your ration card, ते इथे पहा. आणि इथे क्लिक करून तुम्हाला प्रिंट your ration card या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर थोडं लोडिंग होईल आणि त्यानंतर हे समोर तुमचे आता रेशन कार्ड ओपन झालेलं आहे. आता यामध्ये याला डाउनलोड कसं करायचं ते सांगतो. इथे डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला एक ऑप्शन दाखवलं जाईल, ज्यामध्ये इथं सेव्ह असा ऑप्शन आहे. इथे पहा, स्क्रीनवर दिसत असेल. या ऑप्शनला क्लिक करून तुम्ही ते रेशन कार्ड आता डाउनलोड करून घेऊ शकता. यामध्ये इथे दाखवत आहे, यामध्ये क्लिक करून तुम्हाला हे ऑप्शन दाखवेल. यामध्ये तुम्हाला एक्सेल, पॉवर पॉईंट आणि PDF. तुम्ही या PDF या बटनावर क्लिक करून तुम्ही ते रेशन कार्ड डाउनलोड करून घेऊ शकता. आता इथे दाखवेल डाउनलोड फाईल अगेन, डाउनलोड. आता स्टार्ट, आता इथे डाउनलोड या बटनावर क्लिक करायचं आहे आणि तुमचं रेशन कार्ड आता डाउनलोड होईल. हे असं तुमच्यासमोर डाउनलोड होईल. अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. पुन्हा भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.